महारविवार टीम इंडियाचे 14 सप्टेंबरला 2 सामने, एक पाकिस्तानविरुद्ध तर दुसरा कोणासोबत होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर 9 सप्टेंबरपासून आशिया कप 2025 स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेत आतापर्यंत 2 सामने खेळवण्यात आले आहेत. अफगाणिस्तानने सलामीच्या सामन्यात हाँगकाँगवर मात केली, तर दुसऱ्या सामन्यात भारतीय संघाने UAEवर विजय मिळवला. तर तिसऱ्या सामन्यात 11 सप्टेंबरला बांगलादेशविरुद्ध हाँगकाँग आमने सामने आहेत. मात्र क्रिकेट चाहत्यांना भारत विरुद्ध पाकिस्तान या महामुकाबल्याचे वेध लागले आहे. भारत पाकिस्तान सामन्याची क्रिकेट चाहत्यांना कायमच प्रतीक्षा असते. मात्र यंदा क्रिकेट चाहत्यांना एकाच दिवशी क्रिकेटची डबल मेजवानी असणार आहे. तर आशिया कप स्पर्धेत भारत विरुद्ध पाकिस्तान रविवारी 14 सप्टेंबरला आमनेसामने असणार आहेत. हा सामना दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये होणार आहे. टीम इंडियाचा 14 तारखेला आणखी एक सामना होणार आहे. मात्र हा सामना वुमन्स टीम इंडियाचा असणार आहे. अशा प्रकारे रविवारी क्रिकेट चाहत्यांना टीम इंडियाचे 2 सामने पाहायला मिळणार आहेत. तर आशिया कप स्पर्धा T20 फॉर्मॅटमध्ये होत आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याला रात्री 8 वाजता सुरुवात होणार आहे. तर वुमन्स टीम इंडिया ऑस्ट्रेलिया यांच्यातील एकदिवसीय मालिकेलाही 14 सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. या संघामध्ये 14 ते 20 सप्टेंबर दरम्यान एकूण 3 सामन्याची मालिका खेळवण्यात येणार आहे. तर भारतीय पुरुष संघ 14 सप्टेंबर रोजी आशिया कपमध्ये पाकिस्तानविरुद्ध भिडणार आहे. तर वुमन्स 14 सप्टेंबर रोजी ऑस्ट्रेलियाविरुद्ध भिडणार आहे. तर असंही 14 सप्टेंबरला महारविवार असणार आहे. 14 सप्टेंबरला 2 सामने होणार आहेत. या दोन्ही सामन्याचा आनंद आपण घेणार का? आशिया कपमध्ये भारत पाकिस्तानचा पराभव करेल का आणि महिला संघही ऑस्ट्रेलियाला मात करतील का? आशिया कप भारतीय टीम उंचावेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.